आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 7 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 7 डिसेंबर रोजी सशस्त्र सेना ध्वज दिवस असतो. हा दिवस भारतीय सशस्त्र दलांच्या जवानांचे त्याग, समर्पण आणि साहसाचा सन्मान करण्यासाठी पाळला जातो. 1949 सालापासून हा दिवस साजरी केला जातो. सशस्त्र सेना ध्वज दिन आपल्याला देशभक्ती आणि एकतेची भावना जागवतो. आपल्या जवानांच्या बलिदानाचे स्मरण करून त्यांचे ऋण फेडण्यासाठी आपण नेहमी तत्पर असायला हवे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. हा दिवस 1994 साली आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेच्या स्थापनेच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त सुरू करण्यात आला. विमान वाहतुकीने जागतिक अर्थव्यवस्था, संस्कृतींचे आदानप्रदान आणि समाजाच्या प्रगतीत मोठा वाटा उचललेला आहे. आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिन आपल्याला या क्षेत्राच्या महत्त्वाची जाणीव करून देतो आणि भविष्यातील सुरक्षित, स्वच्छ आणि टिकाऊ विमान वाहतुकीसाठी प्रयत्न करण्यास प्रेरित करतो. 7 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1732 Royal Opera House, Covent Garden, London, England येथे उघडले. 1825 पहिले वाफेवर चालणारे जहाज एंटरप्राइजेस भारतात आले. 1856 पहिला उच्चवर्णीय विधवा विवाह कोलकाता येथे झाला. 1917 पहिला महायुद्धामध्ये अमेरिकेने ऑस्ट्रिया हंगेरी विरुद्ध युद्ध घोषित केले. 1935 अस्पृश्यतेच्या कारणावरचा प्रभातचा धर्मात्मा हा चित्रपट मुंबईतील कृष्णा सिनेमात प्रदर्शित झाला. 1941 दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानने पर्ल हार्बरवर अचानक हल्ला केला. 1972 अपोलो 17 शेवटची अपोलो मून मोहीम प्रक्षेपित झाली. क्रू पृथ्वी सोडताना the blue marble म्हणून ओळखले जाणारे छायाचित्र घेतात. 1975 इंडोनेशियाने पूर्व तिमोरवर हल्ला केला. 1988 यासर अराफात यांनी इस्रायलचे अस्तित्व मान्य केले. 1994 आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 1994 कन्नड लेखक UR Ananthamurthy यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 1995 फ्रेंच गयाना येथील कोरो प्रक्षेपण स्थळावरून इनसाइट 2C उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. 1998 कवी वसंत बापट यांची 72व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली. 2015 जाक्सा प्रोब आकाशचुकीने पहिल्या प्रयत्नानंतर 5 वर्षांनी शुक्र ग्रहाच्या कक्षेत यशस्वीपणे प्रवेश केला. 7 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1902 जनार्दन नवले, भारतीय क्रिकेटपटू. 1921 प्रमुख स्वामी महाराज, स्वामीनारायण पंथातील आध्यात्मिक गुरु. 1933 शंकर, बंगाली लेखक. 1957 जिऑफ लॉसन, ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू. 1960 सुनील कांत मुंजाळ, भारतीय उद्योगपती. 7 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1894 फर्डिनंड the Lesseps, Suez कालव्याचे सहनिर्माते. 1976 गोवर्धनदास पारेख.
विचारवंत आणि शिक्षक तज्ज्ञ. 1882 बाबूराव विजापुरे, संगीत शिक्षक. 1993 फेलिक्स हॅफॉएट बोझी, इव्हरोकॉट्स आयलंडचे पहिले अध्यक्ष. 1997 स्वामी शांतानंद सरस्वती, ज्योतिमठाचे शंकराचार्य. 2004 जय व्हॅन एंडेल, ॲमवेचे सहसंस्थापक. 2013 विनय आपटे, ज्येष्ठ अभिनेते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.